तर तुमचा आज गटपास झाला, तुम्हाला कसं वाटतं?
आनंद झाला मी, बैल छान पळाला.
आणि तुम्ही तुमचा बैल तर बिनजोडला पण पळालेला आहे आणि तुम्हाला म्हणजे असा काय आज इच्छा काय आहे?
हो, भरपूर वेळा. इच्छा काय, इच्छा फक्त एवढंच की गुलाल मिळावा.
आमची पण इच्छा आहे, कारण की आम्ही पण फॅन आहेत सुंदरचं आणि आज त्यांनी एक नंबर करावा अशी आमची इच्छा आहे. तर केलाच पाहिजे. आम्ही येऊच, आम्ही आज मैदानाच आहेत.
तुमच्या तोंडात साखर पडो, पण आपली अपेक्षा फक्त गुलालाची आहे की आम्हाला गुलाल मिळेल. पण
मालकाची अपेक्षा गुलालाची असेल, पण फॅन्स असतात त्यांची अपेक्षा ही मोठीच असते, कारण की फॅन्स वर्ग आणि सुंदरचा फॅन्स वर्ग बोलला तर एकदम मोठाच आहे. तर तुम्ही सुंदर बरोबर काय काय सांगता
तुमच्या सर्व फॅन्सच्या आशीर्वादानेच सुंदर आज नंबर करेल अशी अपेक्षा आहे.
आणि तुम्हाला बैलगाडा शर्तींचा शौक कसा लागला?
सुंदरमुळेच लागला. आमच्याकडे आधी भरपूर बैल झाली, पण आम्ही एवढं म्हणजे ह्याच्यात लक्ष नव्हतं देत. पण सुंदर आमच्या दावणीला आल्यापासून सुंदरने आम्हाला म्हणजे एकदम त्याचा फॅनच करून टाकलेला आहे. त्यामुळे आम्ही सुंदरचे कुठेही शर्यत असली की आम्ही सगळे तिथं हजर असतो.
आणि तुम्ही बिंजोडला अजूनपर्यंत किती मोठ्या शर्ती केल्या बिंजोडच्या?
बिनजोडला आता शर्यतीला काय आहे, आम्ही लक्ष पहिलं देत नव्हतो, पण जशी मैदानं चालू झाली म्हणजे नादला आम्हाला सुंदर मोद लागला. आमच्या घरी बैल होती, आमच्या काकाकडे होती, पण कधी गेलो नाही. पण सुंदरमुळे आता दादांचे मित्र आहेत आम्ही, दादांसोबत आम्ही कंटिन्यू असतो मैदानांना.
आणि सुंदरने अजूनपर्यंत कोणता एकदम मोठा किताब जिंकलेला आहे?
मान भारत केसरी जावा थारचा.
हरण्याबरोबर हरण्या
हो, हरण्या मुंबईचा आपला 622.
622 हरण्या, हेमंतदादा फुलोरे यांचा हरण्या आणि सुंदर बॉस हा थारचा मानकरी झाला होता 2023ला काहीतरी झालं होतं ना,
हो, साहिल. हो,
हो,
तेव्हा तुमचा आनंद काय होता?
आनंद काय नाही, त्यावेळेस पण आमची अपेक्षा हीच होती गुलालात राहावं, पण काय काजा टोका चोको असं सुंदर एक नंबर केला.
बैला पण टॉपचीच आहेत, तर तुम्हाला अभिनंदन पुढच्या गाडीसाठी.
सगळे
चला आपण भेटू.
गाडीचं नाही, अभिनंदन. गुलाल भेटला बाद झाला आम्हाला.
सांगा तुम्ही, सांगा तुम्ही काय सांगू शकता तेवढं सांगा.
ना गाडी ज्या नशिबात आहे त्यालाच जाणार, पण गुलाल भेटला पाहिजे.
फॅनची अपेक्षा तुम्ही दादाला बोललो, फॅनची अपेक्षा असते ही मोठीच असते.
आता अपेक्षा सगळ्यांचीच असते हो,
त्यांचा आशीर्वाद राहिला तर नक्कीच घेणार.
तुमच्या आशीर्वादाने नक्की.
जाताना Fortuner मध्ये बसून जाऊ.
आम्हाला पण संधी द्या बसाची जर झाला तर.
नक्की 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 नक्की.
Thank you fans.
त्यांचीच येते गाडी.
चला भेटू आपण.
चालेल, ओके. धन्यवाद.